जीव म्हणजे एकमेकींचा जीव आणि लक म्हणजे भेटणं. कळलं? तू अभ्यास करत जा रे बाळा, तू अजून छोटा असे, <laughs> तू अभ्यास कर जा.
हा, छोटा आहे.
शाळा नाही का तुला?
नाही, सुट्टी.
का बर?
पाहुणे आले म्हणून.
इकडे घेत जा रे. पाहुणे आले म्हणून सुट्टी. हा, मास्तर आपला काका आहे का?
<laughs> मग शिंदे आप्पा काय नाही.
शिंदे आप्पाला काय करायचं मग आपल्याला?
काय नाही. शिकून कोणाचं भलं झालंय का?
नाही, शिकून नाही भलं झालं, हाकलून भलं झालं.
मग. <laughs>
तुला आता नाही काही वाटणार, तुला नंतर दहावीला जाशील का तेव्हा वाटन तुला बघ.
बरोबर.
हा,
लयच बोला तरी तो.
असं का बरं येतं वरती तू?
डिस्प्ले होईल त्याचा.
मग त्याच्यामध्ये पण दिसत असेल ना?
आहे का ना अर्धे केस.
त्याच्यामध्ये दिसत असेल ना पाहिलं तर? आता मग काय माहिती.
इंस्टाग्राम मध्ये बनवताय का?
विषय का? दाढी कावर कापली? अशी एवढी वाढवायची होती ना.
येताना किती रे?
दाढीवर पाय दिसतो.
मग आता वाढू राहिली ना ती, का कमी होऊ राहिली का?
तो फोटो कुठं काढायला डीपीला ठेवले तो?
तिकडं ऑफिसला.
तुझा लाल कपड्यावरचा तो. ते गाणं तर नाही भरत असलं गाणं बोलताना.
कोणतं गाणं टाकेल? कोणतं रे?
वरती फोटो आणि खाली तुझा पण फोटोच गाणं बोलताना.
काय माहित.
तुला एवढं व्हिडिओ बनवून
नाही येणार म्हणत लिहायला.
ना. फक्त असं वरती नाही टाकायचं काही,
माहिती.
फक्त एडिटिंग असं.
कशाला टाकते, असंच राहू दे सांग का रे शिव मामा?
नाही.
असं भारी दिसन ते एडिटिंग केल्यावर नाही दिसणार.
अख्ख्या बुरके दिसशील.
काय मध्ये मध्ये फक्त फिरून दे ना, असं फिरून देशील काय रे शिवदादा?
एडिट केल्यावर पिक्सल पाटन त्याचं.
केलं ते मी.
असे भारी दिसू राहिला व्हिडिओ तो, माहिती का?
सगळे म्हणे साड्या लय भारी दिसते ग म्हणे तू.
मग आम्ही पहिले इंग्लिशमध्ये सांगत होतो का? <laughs>
नाही माकडा.
सोनी आली बा पळत. सोनी, हाय सोना. जाय आता. बोला सोना, बोला.
हाय हाय सावी दीदी हाय.
झाली का लाईन चालू भाऊची?
आहे मी घेतलीच नाही 2-3 दिवस. केली चालू सहज. Hi hi, good morning. Hi Kakashree. नमस्कार. <laughs> बोला बोला. गुड मॉर्निंग सर्वांना. सीसीवर 16 जण येऊन 18 जण येऊन बसले. आज कुठे? आज बेडवर झोपलेलो आहे. अच्छा. नमस्कार दीपाताई, गुड मॉर्निंग. आज मग निवांत. बापरे, एवढा राग. टी झाला माझा, टी टी टी. मजेत. काय झाला हसायला? यार मग पागल होय ना. अरे गाणं चालू होतं की. Please support.
यार आणि डान्स पूर्ण माहिती का, असंच नाचते तिकडं.
हम्म.
मला काय माहिती, मी पण आलो असतो.
मी म्हटलं तुला.
मला मला वाटलं तू इडं व्हिडिओ काढायचं म्हणतो होती. मी इथं येऊन पाहतो तुला, तू गायब इथून.
तू यायचं ना.
मला काय माहिती.
मी म्हटलं तुला चल म्हणून.
अरे तू, मला वाटलं इथं व्हिडिओ काढायचा आहे वाटतं तुमचा.
जर गणपतीला येशील पण गणपतीला नाचतो आम्ही.
मी आणतो. पण गणपतीला आता
इथं खाली खाली पार्किंगला लय मोठा आहे. गणपती बसवतो.
कुठं खाली?
खाली पार्किंग मध्ये ज्या वेळेला बाया बसवत होती तिथं.
श्रावणी माने आलेली आहे डेकोरेशन बघण्यासाठी. <laughs> तिला डेकोरेशन दाखवून नुसतं.
दाखवलं का?
हे काय आता, हे डेकोरेशन आता काही नाही. डेकोरेशन. हा बघ, हा झोका गोल गोल फिरतोय. 15 जण झोपले सीसीवर. श्रावणीताई नमस्कार. झोका खेळायला ये, झोका आहे बघ. Hello hello hello. कशा आहात ताई तुम्ही? ठीक आहे. दादा नाश्ता झाला का? नाही नाही. ओके.
Like done, thank you. झोप की जरा, झोपाचा टाइम आहे का? झुमके काही पण बोलती का? 9:30 वाजले. ही लेक्चर देते बरं त्याच्या लाईव्हवर. <laughs> अरे हिच्या डोक्यातच बसलं नाही अजून. घरभरणी म्हणजे काय? अगं घर घेऊन एक वर्ष कंप्लीट झालं ना, त्याच्यामुळे तो कार्यक्रम ठेवलेला होता. जसा तुला एक वर्ष झालं तर बड्डे नव्हता केला का? Okay bye. Okay okay, असं पण असतं का? मग काय आपलेच बड्डे असता का? घराचे बड्डे नाही करत का? ताई नाही गेली कामाला, ताई मोबाईल पाहू राहिली.
मम्मी पप्पा आले म्हणते कसं काय?
ताई नाही जात कामाला, ताईची तब्येत बरी नाही.
काय येडं पाहुणे आले आणि ताईच्या कसं काय तिच्या इथं कार्यक्रम होता. पाहुण्याला करते मी काम. बया.
हम्म, बरोबर बरोबर.
आता पोरग काय, आता पोरग कलेक्टर झालं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया.
गाणं भारी पण पूर्ण नाही. माझ्या भीमान भलं केलं ग.
नाही गे, जायचंय.
गाणं मस्त आहे पण पूर्ण नाही रे.
युट्यूब वर नसतात ते पूर्ण 15-15. Trisha Shaurya channel like done दादा, thank you. झोपा झोपा, बाय बाय. कामाला आहे मी. बरं बरं, कामाला आहे तर मग काय तू काय हाताना हे करू राहिली की तिकडे बसल्या बसल्या खुर्चीवर टेकदार सारखी बसतीन. Thank you, thank you Trisha, thank you.
या आता दुसरा व्हिडिओ टाकला नाही चालत ना रे.
दुसरे व्हिडिओ चालत नाही, कंटिन्यू ब्ल्यू ठेवायला पण नाही चालत. वर नंतर द्यायचं वापस. वॉच टाइम कमी होऊ राहिला ते ना.
कोणाचा?
सगळ्याच.
ब्लू का मला काढून घ्यावं लागेल भाऊ.
तो कोणाकडे? माझ्याकडेच. कोणाला दिले अजून? डोकं दुखतंय. काम आहे बा, पण बसून असेल तरी. Thank you, thank you. Kajal ताई नमस्कार, गुड मॉर्निंग. सविताई, बड्डे कुणाचा आहे? कशाचा बड्डे? घराचा बड्डे झाला. एवढे balloon. Thank you, thank you त्रिशाताई. 6 number like done, thank you. Family दादा नमस्कार, लाईक डन.
अरे याने उचललं का माशी लागड तो करता होईल ना दोन त्याचे होईल. उचली जावर असत्यातलं.
चहा नाश्ता झाला का? नाही नाही. ताईला बोल आवाज कमी कर, झोपलेले उठून जातील. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय भीम. नमस्कार एकनाथ दादा, गुड मॉर्निंग. कष्ट करा. जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय. Thank you Drisha. Jai Shivray, Jai Shambhuraje, Jai Hari, Jai Vitthal, Ramakrishna. Thank you, thank you, thank you supporting comment. Thank you. जय भीम, जय संविधान, जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. सर्वांना माझ्याकडून करा कष्ट. जय महाराष्ट्र. शिवदादाला सर्वांनी भरभरून सपोर्ट करा करा करा. एकच जण सीसीवर. शिवदादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Okay. Thank you, thank you.
इकडे विचारला मग.
लागली तो 10 रुपयाला नाही, 20 रुपयाला गेला शिकले. सवय लावली. चांगला उचलायचा पहिला.
Thank you, thank you, thank you, thank you.
जे जे माणसं ओळखायचे ते द्यायला कंटाळा आला.
Thank you, thank you. Okay, bye bye, tata सर्वांना.
तुला माहिती आहे का तुला लेणी माहिती आहे का तुला?
Thank you, thank you support केल्याबद्दल.
लेणी पाहिली का तू?
काय?
लेणी पाहिली का लेणी?
नाही.
हा, लेणी, मोठी लेणी, पांढरी.
लेणी.
हा, किती लांब आहे इथून?
हा. हा?
किती लांब आहे?
किती रुपये लागतील काय? 30 रुपये लागतो.
30 का? इकडून 30, तिकडून 30 का?
हा.
चाल मग आपण जाऊ, चाल.
मम्मी.
दवाखान्यात जाण्यापेक्षा आपण लेणीला जाऊ, चाल.
मम्मी, भांडवल लेणीचे किती रुपये घेताय मग?
काय मग? तुम्ही जाते.
कधी जायचं आहे?
आत्ता लगेचच. चल आपण जाऊ, चल आंघोळ करा.
मी बुद्धवाला पाहिजे.
काल काल दिवसभर अख्खा असाच केला बसून, काहीच उपयोग नाही झाला. बसून बसायचं दुखणं आलं. दोन तीन बाऱ्या खाल्लं पण जाते दर्शन करीत होते त्या भगवंताचं.
मी इथलं बुद्धवाला पाहिले का?
तिथं म्हणा वर्ष वाजता काय हे लोक ट्रिप.